नमस्कार मित्रांनो, kolhapur दर्शनाच्या तिसऱ्या भागामध्ये आपलं स्वागत आहे. या भागात आपणास दर्शन करावयास मिळणार आहे महाराष्ट्रातील 3.5 शक्तिपीठांपैकी एक असणाऱ्या mahalakshmi मंदिराचं. बिंदू चौकातून चालत चालत आम्ही पोहोचलो भवानी मंडपाजवळ. भवानी मंडपाचं बांधकाम हे छत्रपती शिवाजी महाराज द्वितीय यांच्या कारकिर्दीत 18व्या शतकात करण्यात आले आहे. या भवानी मंडपाचे बांधकाम हे ब्रिटिश एम्पायर वास्तुशैलीत करण्यात आले आहे. भवानी मंडपातून आत जाताच आपण पोहोचतो जुना राजवाडा परिसरात. हे एक मार्केट प्लेस आहे. येथे अनेक प्रकारचे वस्तू आपणास खरेदी करावयास मिळतील. या भवानी मंडपात एक भवानी मातेचं मंदिर आहे आणि भवानी मातेला mahalakshmi देवीची लहान बहीण मानण्यात येते. तिथून चालत चालतच आपण पोचतो mahalakshmi मंदिराच्या पटांगणात.
सो आता आपण kolhapur दर्शनच्या तिसऱ्या तीर्थक्षेत्री पोहोचलेलो आहोत. ते म्हणजे कोल्हापूरचं mahalakshmi मंदिर. माझ्या मागे पाहू शकता mahalakshmi मंदिर आहे. आता घरचे ओटी वगैरे त्या देवीसाठी. सो आता आम्ही जातो आतमध्ये, दर्शन घेतो आणि त्यानंतर बाहेर.
मंदिराचा इतिहास थोडक्यात सांगतो.
चला, आपली लाईन निघे आपली सगळ्या.
हां.
मंदिराचे बांधकाम हे 7व्या ते 10व्या शतकात चालुक्य राजा राजा कर्णदेवच्या राजवटीत झाले असल्याचे मानले जाते आणि त्यानंतरच्या अनेक राजवटीत जसे की यादव काळात मंदिरात अनेक स्थापत्य बदल करण्यात आले. असे म्हटले जाते की मुघल राजवटीत हे मंदिर नष्ट करण्याचा प्रयत्न केला गेला, तेव्हा मंदिराच्या पुजाऱ्यांनी देवीची मूर्ती अनेक वर्षे लपवून ठेवली होती आणि त्यानंतर छत्रपती संभाजी महाराजांच्या कारकिर्दीत मंदिराचे पुनरुज्जीवन करण्यात आले. मंदिराची वास्तुशैली पाहिली तर आपल्या लक्षात येईल की नर्तकी, मृदुंगवादक, वीणावादक, यक्ष, अप्सरा, योद्धे आणि किन्नर यांच्या आकृत्या मंदिरावर कोरण्यात आल्या आहेत. तसेच मंदिराच्या प्राकारावर चारही बाजूंना 64 योगिनींच्या मूर्त्या कोरण्यात आलेल्या आहेत आणि त्यांची वर्षातून एकदा पूजा केली जाते. देवी mahalakshmiची मूर्ती ही काळ्या पाषाणातून घडवलेली आहे आणि जवळपास 3 फूट उंच आणि 40 किलोग्राम वजनाची आहे. मूर्तीच्या मागे दगडी सिंह, डोक्यावर मुकुट आणि त्यावर नागमुद्रा आहे. देवीच्या डाव्या हाताला सरस्वतीचं मंदिर आहे तर उजव्या हाताला महाकालीचं मंदिर आहे. मंदिराच्या चारही दिशेस 4 प्रवेशद्वार आहेत, पण मंदिराच्या पश्चिमेकडील पश्चिमद्वारास महाद्वार म्हटले जाते. महाद्वाराच्या शेजारीच लाकडी नगारखाना आहे. मंदिरासभोवतालच्या चौकोनी प्राकारात अनेक दागिन्यांची आणि मिठाईची दुकाने आहेत. पौराणिक मान्यतेनुसार या नगरात एक कोल्हासूर नामक राक्षस राहत होता, ज्याच्या अत्याचाराला कंटाळून लोकांनी देवीकडे प्रार्थना केली. लोकांच्या प्रार्थनेवरून देवी mahalakshmiने कोल्हासुराचा पराभव केला.
पराभवानंतर कोल्हासुराने देवीकडे वर मागितला की या नगराला माझ्या नावाने ओळखले जावे आणि तेव्हापासून या शहराला कोल्हापूर या नावाने ओळखले जाते. हे आहे पश्चिम महाद्वार, जे साधारण 12व्या शतकात बांधले असावे असे मानले जाते. पश्चिम महाद्वारातून प्रवेश करताच आपल्या दृष्टीस पडते एक गरुड मंडप, ज्याचे बांधकाम हे मराठा शासनकाळात झाले आहे. मंदिराच्या प्राकारात अनेक छोटी मोठी देवी देवतांची मंदिरे आपणास पाहावयास मिळतील. या मंदिरास आंध्र प्रदेश, तेलंगणा, कर्नाटक आणि महाराष्ट्र या राज्यातून अनेक भाविक वर्षभर भेट देत असतात. mahalaxmi हे आद्यशक्तीचं रूप आहे असं मानलं जातं. त्यामुळे आपणही mahalakshmiचं दर्शन घेऊन आपला उद्धार करून घ्यावा. देवी mahalakshmiचं दर्शन घेईपर्यंत संध्याकाळ झाली होती. आपसुकच आमची पावले वळली कोल्हापूरच्या प्रसिद्ध अशा रंकाळा तलावाकडे. तलावाच्या शांत शीतल अशा पाण्याला न्याहाळत आणि मावळत्या सूर्याच्या साक्षीने आमच्या कोल्हापूर सफरीची सांगता केली. तर मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक जरूर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.